तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती सुटणार आहे बघा. राज्यामध्ये साडेसात हजार तर मुंबईमध्ये बाराशे पदे पुन्हा एकदा भरण्यात येणार आहे बघा. राज्यामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये पस्तीस हजार बघा, जवळपास पस्तीस हजार पोलांशी पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती होणार आहे बघा. यासाठी बघा साडेसात हजार पदाची भरती होणार असून मुंबई पोलीस दलासाठी बाराशे या ठिकाणी जागा रिक्त असणार आहेत बघा. राज्यामध्ये दोन हजार बावीस तेवीसमध्ये मोठ्या पोलीस भरतीच्या घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. करोना काळामध्ये सुमारे तीन वर्ष राज्य पोलीस दलामध्ये भरती झाली नाही. त्यामुळे बघा वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक ठिकाणी पोलीस संख्याबळ कमी गे पडलं होतं. गेल्या दोन वर्षामध्ये अनुक्रमे अठरा हजार व सतरा हजार पदांची मोठी पोलीस भरती राज्यामध्ये झाली, परंतु या तुलनेने आणखी सात ते आठ हजार पोलिसांची संख्याबळ मिळणे अपेक्षित असल्यामुळे डिसेंबरमध्ये पुन्हा साडेसात हजार पदांची भरती होण्याची शक्यता बघा. तत्पूर्वी लवकरात लवकर सध्याची चौदा हजार सातशे एकाहत्तर पदांची पोलीस भरती पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना दिले होते. आत्तापर्यंत पंचवीस जिल्ह्यामधील पोलीस शिपाई, आठ जिल्ह्यांची चालक शिपाई आणि पाच जिल्ह्यामधील बँड्समनची लेखी परीक्षा घेण्यात आली असून उर्वरित जिल्ह्यामध्ये सप्टेंबरपर्यंत भरती करण्याची सूचना करण्यात आली आहेत बघा. पावसाळ्यामध्ये मुंबई पोलीस मैदानी न मिळाल्यामुळे त्यांची प्रक्रिया थोडी उशिराने सुरू झाली होती, परंतु तीसुद्धा लवकरात लवकर संपवण्यात येणार आहे बघा. आणि जे काही ट्रेनिंग सेंटर आहे बघा, त्याची क्षमतासुद्धा वाढणार आहे. राज्यामध्ये दहा पोलीस प्रशिक्षण केंद्राची क्षमता आता वाढवण्यात आली बघा. सध्या दहा प्रशिक्षण केंद्रामध्ये आठ हजार चारशे पोलिसांना ट्रेनिंग देण्यात येतं. येणाऱ्या काळामध्ये त्यात दुपटीने वाढ होण्याची शक्यता आहे मित्रांनो. लक्षात, मुंबईमध्ये बघा सुद्धा मनुष्यबळ वाढणार आहे. गेल्या आठ हजार गेल्या वर्षी आठ हजार पदांची भरती झाली होती. त्यातील बहुतांश पोलीस सध्याचे जे काही मित्रांनो ट्रेनिंग कंप्लीट करत आहेत. मुंबईमध्ये बघा चार हजार दोनशे तीस पोलीस शिपाई भरतीची प्रक्रिया चालू झालेली. या भरतीसाठी पोलिसांकडे पाच लाख एकोणसत्तर हजार अर्ज आले. त्यापैकी दोन हजार पाचशे बहात्तर पोलीस हवालदार, नऊशे सतरा चालक आणि सातशे सतरा तुरुंग हवालदार आणि चोवीस बँड्समन पदासाठी अर्ज करण्यात आले आहेत बघा. सर्वांची मैदानी परीक्षा सुरू आहे. याचबरोबर मुंबई पोलीस दलाला आणखी बाराशे कर्मचाऱ्यांची आवश्यकता असून डिसेंबरमध्ये होणाऱ्या भरतीनंतर ही पदे भरली जाणार आहेत. मित्रांनो, अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. धन्यवाद.